नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushival या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज आपण आलेलो आहे शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज एम I D C Baramati येथे भेट देण्यासाठी. शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे शेती उपयोगी यंत्र अवजारे नेहमीच पुरवत असते. तर आज आपण असाच एका शेतीविषयक अवजाराची माहिती घेण्यासाठी इथे आलेलो असे. तर नमस्ते सेठ.
नमस्कार नमस्कार साहेब.
अ, सर्वप्रथम आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी परिचय करून द्यावा.
अ, नमस्कार मित्रांनो, मी शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई सतरा एम I D C baramatiत आपला प्लॉट आहे. तर ह्याच्यामध्ये सर्व ॲग्रिकल्चर इक्विपमेंट जसं की आपण असेल पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, थ्रेशर, हार्वेस्टर, सर्व प्रकारचे शेती अवजारे, समजा चाप कटर असतील, कोणतेही तुम्हाला प्रकारचे किंवा मळणी यंत्र असतील, साईड टोकरी, बॅक टोकरी, मका स्पेशल थ्रेशर, सर्व मशीन आपल्याकडे लोन सुविधा, एक्सचेंज सुविधा आणि नंतर सबसिडीसाठी अप्रूव्ड असलेले सर्व मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर आज आपण एक नवीन मशीन जे शेतकऱ्यांसाठी बहुउद्देशीय मशीन उपयोगीच आहे, त्या मशीनची आज आपण माहिती घेणार. हा जो चाप कटर आहे तो बऱ्याच लोकांनी साधा चाप कटर घेतला. साध्या चाप कटरच्या किमतीत आपण आज electric plus tractor mounted chaff cutter देत आहोत. कारण ह्याचं सर्वात महत्त्वाचे फायदे असे आहेत की ह्या दोन्हीवर चालेल, तुमचा इलेक्ट्रिक मोटरवर पण चालेल आणि ट्रॅक्टरवर पण चालेल. अशा प्रकारचं ह्याचं हे मशीन आहे आणि त्याची आज आपण माहिती घेणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे थ्री लिंकेज पॉईंट दिलेले आहे तुम्हाला, इथे एक पॉईंट दिलेला आहे आणि इथे एक तुम्हाला पॉईंट ह्याच्यावर आणि हायड्रोलिक पट्टी तुम्हाला दिली आहे. म्हणजे तुमचं जे ट्रॅक्टरचं थ्री लिंकेज पॉईंट आहे त्याच्यावर तुम्हाला हे उचलून घेऊन जायचंय, म्हणजे शेतात तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. म्हणजे ही म्हणजे त्याची अवेलेबिलिटी चांगली आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर जर जोडायची असेल तर इथं तुम्हाला फाउंडेशनसाठी हे दिलेलं आहे आणि इथून तुम्ही बेल्ट टाकून इथं इलेक्ट्रिक मोटरसाठी आपण हे देत असतो. तर इलेक्ट्रिक मोटर जोडून तुम्ही इथून जर त्याला गती दिली तर ते तुमचं आउटलेटमध्ये काम करतं, अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट, मटेरियल एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे मित्रांनो. हे जे मटेरियल दिलेलं आहे एकदम हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये इथं एक शाफ्ट ठेवायला जागा दिलेली आहे आणि इकडे एक शाफ्ट ठेवायला जागा आहे. असं दोन्ही साईडचे जे आपले ट्रॅक्टरचे जे शाफ्ट शाफ्ट इथं आपण जो जोडतो तो शाफ्ट शाफ्ट जो जोडायचा असतो त्यासाठी तुम्हाला हे हे दिलेलं आहे, म्हणजे ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, बरेच लोक विचारतात की हे दोन नट कशासाठी आहे? जर समजा तुमचा बेल्ट वगैरे लूज झाला मित्रांनो, जर तो टाईट करायचा असेल तर तुम्हाला हे दोन बेल्टचा वापर करू शकता तुम्ही, अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला हे पुढचं जर काढून ठेवायचं असेल तर तुम्ही काढून पण ठेवू शकता मित्रांनो. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर पूर्ण चक्कर प्लेटचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे जे मटेरियल आहे पूर्ण चक्कर प्लेटमध्ये जिथं जिथं मुरघासाचा मारा होतोय तिथं तुम्हाला दिलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला आउटलेट जे दिले तीन आउटलेट दिले, इथे एक आउटलेट दिलं. जर ट्रॉलीमध्ये तुम्हाला जर टेम्पोमध्ये माल भरायचा असेल तर इथून तुम्ही टेम्पोमध्ये डायरेक्ट माल भरू शकता. दुसरी गोष्ट तिकडे तुम्हाला अजून दाखवण्यात येईल की ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं जर तुम्हाला हे बघितलं आपण तर इथं हे खड्ड्यात जर माल भरायचा असेल, तुम्हाला जमिनीवर माल टाकायचा असेल तर तुम्ही इथं तुम्ही माल टाकू शकता, अशा प्रकारची ह्याला सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्ही इथं बघू शकता की साधारणतः जर ट्रॉलीत माल भरायचा असेल तर तुम्ही ट्रॉलीत पण माल भरू शकता, अशा प्रकारची इथं सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारचं हे मशीन एकदम ऍडव्हान्स असं मशीन आहे.
मटेरियल मित्रांनो एकदम हेवी ड्युटी, अँगल चॅनलची अशी संपूर्ण सगळं मटेरियल हेवी ड्युटी दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, पाठीमागे जर तुम्ही गेला तर पाठीमागच्या साईडला तुम्हाला प्रेशर प्लेट दिलेले आहेत. आणि जे आहे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, मटेरियल जे आहे ऑटोमॅटिक ओढून घेतलं जाते, कारण बाकीचे जे चाप कटर येतात त्याला मटेरियल तुम्हाला असं ढकलावं लागतं. हे जे आहे चाप कटर हे ऑटोमॅटिक तुमचं मटेरियल ओढून ओढून घेणार आहे, हा तुमचा त्यामध्ये फायदा आहे. दुसरी गोष्ट, ह्या साईडला तुम्ही बघू शकता प्रेशर प्लेट आहे आणि चार रोलर दिले, इथे एक रोलर आहे, इथे एक रोलर आहे, असे चार रोलर तुम्हाला दिलेले आहेत. हा जो आहे तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये तुम्ही रिव्हर्स फॉरवर्ड करू शकता. जर समजा घास वगैरे अडकला तर तुम्ही रिव्हर्स फॉरवर्ड ह्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. असा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे तुम्हाला आणि इथं चेन दिलेला आहे तुम्हाला आणि चार रोलर दिलेले आहेत. मित्रांनो चार रोलरचं मशीन आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तीन ब्लेड दिलेले आहेत, आतमध्ये तीन ब्लेडचं मशीन आहे. माल तुम्ही ट्रॉलीत पण तुम्ही टाकू शकता, एवढी ताकद मशीनची आहे आणि एकदम बेस्ट असं हे मशीन आहे.
आणि
सर तुमचे काही प्रश्न असतील तर सांगा, आम्ही तुम्हाला सांगू साहेब.
सबसिडी उपलब्ध आहे का आपल्याकडे?
हा हो, ह्याला गव्हर्नमेंट सबसिडी उपलब्ध आहे. तुम्हाला महाडीबीटी वेबसाईटला पोर्टलला जाऊन तुम्हाला अर्ज करायचा असतो आणि तिथं तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर तुमचं नाव आलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी, त्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंट सबसिडीला मशीन खरेदी करू, बिल, टॅक्स इनव्हॉइस आणि चलन पैसे भरायची पावती घेऊन तुम्ही तिथं जमा केल्यानंतर सबसिडी तुमच्या महिन्याभराच्या अकाउंट तुमच्या अकाउंटला येते, अशी सुविधा आहे.
आणि यामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचा चाला म्हणजे बारीक करू शकतो? त्यामध्ये ओला आसन, वाळलेला आसन असा दोन्ही प्रकारचा.
ह्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचा समजा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो सर की म्हणजे ह्याच्यामध्ये ओला चा वाळला चारा होईल का, तर ह्याच्यामध्ये ओला तर होतोच, पण वाळला चारा पण तुमचा एकदम बेस्ट कुठे आपल्याकडे होते. हे सर्व डेमो व्हिडिओ आपल्याकडे सर्व शनिकृपा ॲग्रो मध्ये उपलब्ध आहे. जे खाली चार नंबर दिले आहेत किंवा हे नंबर दिले आहेत, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्हाला ते विचारू शकता.
ही मशीन जर चालवायची झाली तर ट्रॅक्टर किती एच पीच्या पुढचा लागणार
हा हा एक सर्वांचा प्रश्न असतो. तर ह्याच्यामध्ये सर ह्याचा असा आहे की साधारणतः तुमचा पंचवीस एच पी पासून ते साठ एच पी पर्यंत कोणताही ट्रॅक्टर असेल तर त्याला तुम्ही चालवू शकता. म्हणजे ह्याच्यावर कारण ट्रॅक्टरवर लोड येत नाही, एकदम आहे, कारण तुम्हाला डायरेक्ट मध्ये तुम्हाला पीटीओ ऑपरेटेड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ट्रॅक्टरवर लोड येत नाही. एकदम बेस्ट असं मशीन आहे. तुमचा पंचवीस एच पी पासून साठ एच पीच्या किंवा सत्तर एच पी कोणत्याही ट्रॅक्टरवर तुम्ही हे मशीन चालवू शकता इझिली आणि ट्रॉलीमध्ये माल भरू शकता. अशा प्रकारे सुविधा आहे याच्यामध्ये.
आणि साधारण मशीनची कॅपॅसिटी किती किती तासाला माल काढू शकतो?
हा, तर बऱ्याच वेळा असं असतं की माणसाच्या टाकण्यावर पण असतं, पण ह्याची साधारणतः कॅपॅसिटी ते दीड टन ते तीन टनापर्यंत दिलेली आहे. म्हणजे ताशी साधारणतः दीड मिनिमम दीड टन ते तीन टन वर तुम्हाला ताशी तुमचं साधारणतः ॲव्हरेज मिळतं याच्यामध्ये. जर माणसांनी मटेरियल वगैरे गोळा करून ठेवलं तर ते अजून बेस्ट तुमचं काम करतं, कारण लांबून आणायला वेळ लागतो. जर मटेरियल जवळ आणि एक घास घातला की मशीन एकदम बेस्ट ऑपरेट करतं, काम करतं.
आता सर मला ही मशीन जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल तर मी कशा प्रकारे नेऊ शकतो? कारण आपल्याला समजा जर कटिंग करायची असेल, म्हणजे मुरघास बनवायचा असेल तर आपण शेतातच करू शकतो डायरेक्ट.
हम्म हम्म. ह्याला दोन प्रकार दिलेत आपण, एक इलेक्ट्रिक सांगितलं मगाशी, इलेक्ट्रिक तुम्ही जाग्यावर पण ठेवून तुम्ही इलेक्ट्रिक मोटरवर चालू शकता, हा एक फायदा आहे. जर समजा ट्रॅक्टर नसेल तुमच्याकडे तर इलेक्ट्रिकवर हे चालवू शकता. आणि ज्यावेळेस ट्रॅक्टरची उपलब्ध आहे, शेतात गेलेला समजा ट्रॅक्टर शेतात नेऊन करायचं आहे तर हे थ्री लिंकेज पॉईंट दिले तुम्हाला इथं हे आणि हे तुम्हाला थ्री लिंकेज पॉईंट दिलेले आहेत. ह्याच्यावर तुम्ही उचलून शेतात कुठेही घेऊन जाऊ शकता तुमच्या आणि तिथंच जागेवर तुम्ही कुठे करू शकता. अशा प्रकारची त्याला सुविधा आहे. म्हणजे हायड्रोलिक हे ऑपरेटेड आहे, तुम्ही हायड्रोलिकवर कुठेही कुठेही उचलून घेऊ शकता. ह्याचा फारसं वेट नाहीये, तर ते तेवढं तुम्हाला सहज तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. जसं ब्लोअरचं वेट असतं त्याप्रमाणे याचं ब्लोअरचं वेट आहे.
आणि आणि जो रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे तो कशा प्रकारे कार काम करतो?
रिव्हर्स फॉरवर्ड गिअर जो आहे ह्याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलाय. जर समजा तुमचा माल वगैरे टाकताना अडकला समजा तर आपण रिव्हर्स फॉरवर्डचा यूज करून त्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे त्याला सुविधा दिलेली आहे.
मशीनचे साधारण किती आउटलेट आहेत?
मेशीनचे तीन आउटलेट आहेत. वर एक डायरेक्ट ट्रॉलीत भरण्यासाठी माल दिलेला आहे आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे इथं टेम्पो मध्ये माल भरण्यासाठी दाखवलेला आहे.
हां
आणि खाली एक आउटलेट जे दिलेले आहे, जर समजा तुमचा खड्डा बनवलेला असेल किंवा आपण म्हणतो मुरघासाचा जो खड्डा असतो त्या खड्ड्यात तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही त्या खड्ड्यात पण टाकू शकता.
हां
अशा प्रकारे सुविधा दिलेली आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे आपण इथनं माल डायरेक्ट ट्रॅक्टरच्या टॉयलेट भरू शकतो,
हा ट्रॉलीत इथून ट्रॉलीत भरू शकतो, इथून टेम्पोत भरू शकतो आणि इथून खाली खड्ड्यात टाकायचं असेल माल किंवा जमिनीवर माल टाकायचा असेल तर इथून टाकू शकतो.
टेम्पोत भरू शकतो आणि
अशा प्रकारे सर्व सुविधा उपलब्ध आहे.
एक मशीन आपल्या तिन्ही प्रकारे आपल्याला काम करू शकतो आपण.
हा तिन्ही प्रकारे काम करू शकतो एकाच मशीनवर अशी. आणि प्राइस जर बघितली मित्रांनो तर प्राइस एकदम बेस्ट आहे, कारण जे तुम्ही मार्केटमध्ये साधा चाप कटर घेता त्या साध्या चाप कटरच्या किमतीत हे मशीन आहे.
आणि आपल्याकडं एक्सचेंज सुद्धा होतात मशीन. ज्याकडे आता साधा चाप कटर कटर असेल आणि त्यांना हा घ्यायचा असेल तर एक्सचेंज सुद्धा आपण करतो.
हम्म हम्म. हो हो एक्सचेंज पण आपण करून देतो. जर त्यांना साधा चाप कटर हवा असेल तर त्याचे त्यांनी फोटो व्हिडिओ त्याचे पाठवावे, किती वर्ष वापरलं काय, त्याचं जे व्हॅल्युएशन होईल त्यानुसार आपण त्याचं साधारणतः आपण त्यांना एक्सचेंज करून देऊ शकतो.
आता ही मशीन कोणत्या प्रकारचे शेतकरी घेऊ शकतात किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते शेतकरी सुद्धा हा मशीन घेऊ शकतात का?
हो, ज्यांना व्यवसाय करायचा आहे आणि ज्यांना घरगुती वापरायचं दोन्हींना वापरू शकतो. कारण ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना पण हे मशीन बेस्ट आहे आणि ज्यांना घरगुती वापरायचं, कारण काय होतं की लेबरची संख्येचा सगळीकडे प्रॉब्लेम आहे साहेब, आणि लेबर काय सगळीकडे मिळत नाही. तर पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं की लेबरचा प्रॉब्लेम इथं सगळ्यात सॉल्व्ह होतो आणि बेस्ट असं मशीन आहे. तुम्ही धंद्यासाठी पण वापरू शकता आणि घरगुती पण वापरू शकता. दोन माणसं असतील तरी तुम्ही वापरू शकता, दहा माणसं असतील तरी वापरू शकता. गुरं तुमचे किती एक गुरा पन्नास शंभर जरी गुरे असतील तुमचे तरी त्यासाठी तुम्ही हे वापरू शकता मशीन. असं बेस्ट आहे.
किंवा शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून सुद्धा हा व्यवसाय करू शकतो.
हा व्यवसाय करू शकतो सर. कमी बजेटमध्ये साध्या चाप कटर किंवा कडबा कुट्टीच्या किमतीमध्ये हा एकदम बेस्ट असा चाप कटर आहे.
शेतकऱ्यांना मशीन घ्यायची म्हणलं तर आपल्याला कशा प्रकारे ते संपर्क साधू शकतात?
आपले चार नंबर दिलेले आहेत खाली, त्या चारही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय चालू करावा. शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला नक्कीच भेट द्यावी आणि खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून अधिक माहिती तुम्ही पाहू शकता.
आपल्याकडे मोठे चाप कटर आहेत, जसे पाहिजे तुम्हाला मोठे चाप कटर आहेत किंवा छोटे चाप कटर, सर्व चाप कटर आपल्याकडे उपलब्ध आहेत.
शेती उपयोगी सर्व प्रकारचे यंत्र आणि अवजारे मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे Shanikrupa agro industries M I D C Baramati. धन्यवाद.
धन्यवाद.